मुंबईची लाईफलाईन ठप्प, सायन पनवेल महामार्गावर वाहतूक कोंडी. मुंबईमध्ये जोरदार मुसळधार पाऊस पडल्यामुळे मुंबईची लाईफलाईन ओळखली जाणारी लोकल व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. तसेच पनवेल ते वाशीपर्यंतच प्रवाशांना प्रवास करता येणार आहे. सायन ते पनवेल महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना दिसून येत आहे. रेल्वे सेवा ठप्प असल्यामुळे अन्य पर्याय वापरला जात आहे. अशाच प्रकारे प्रवासी आणि नागरिक आपल्या कामासाठी सायन पनवेल महामार्गाचा मोठ्या प्रमाणात वापर करताना दिसून येत आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.